मिळणार सगळ्या गोष्टी.
दिलं दिलं तर पाहिजे ना ज्या त्या वेळेत. आज शांत आहेत दंगेवान माणूस.
थांब ना जरा.
Hello guys, good morning, welcome to my new blog. चला आता सव्वा सात वाजलेले आहेत आणि की साहेब बरं कुठे गेलं, गेले कुठे साहेब?
ए, इतना अंधेरा क्यों है मेरे?
वा, इथं बसलाय स्वांडे, निवांत बसलाय. गार बाहेर वारा सुटलाय त्यामुळं. चला पप्पांचं काय चाललंय? व्यायाम करून आलेले आहेत, पाणी गरम तापलेलं आहे एकदम कडक. मम्मीचा स्वयंपाक पण झालेला दिसतोय लवकरच.
आपला वेळ हा किमती मौल्यवान आहे. एकदा गेला जिंदगीतून तर परत येत नाही. की हॅपी बर्थडे असं करतो, हे आपल्या जिंदगीतले एक एक दिवस जातात. परत ना मी अजून दहा वर्षांनी एवढी पळेल तर होऊ शकत नाही. आहे तोपर्यंत पळा.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
ज्या त्या वयात मिळालं पाहिजे सगळी गोष्टी, तर पुढं ढकलून उपयोग नाही.
मिळायला पाहिजे. ज्या ज्या त्या वेळेस ज्या त्या वेळेस कमवलं पाहिजे.
हां, आता आता बघा कसा विषय, मग तेच सांगतोय तर मग दिलं दिलं तर पाहिजे ना ज्या त्या वेळेत.
आपण कमवलं तर आपल्याला मिळणार, आपण कमवत नाही तर कसं मिळणार सगळ्या गोष्टी.
आज शांत आहेत दंगेवान माणूस,
थांब ना जरा.
दंगलीतला माणूस हा शांत आहे.
दूध घे तुझं, चल तुझं झाला डबा भरलाय, सरबत घे भरलाय.
चला चहा पिऊया, फ्रेश होऊया. काहीच तर आता वाजलेले आहेत जवळजवळ बारा वाजून गेलेलेच आहेत. तर सामान थोडं भरलेलं आहे आणि आता वातावरण बघू शकता, सकाळपासून पावसाचं वातावरण आहे आणि वरून आता पाऊसही हलका येतोय. तर आज जरा एवढं थोडं उकडत नाही, गरमी लय होत नाही, पण थोडं गरम होते, ले नाही पण प्रमाण लय कमी आलं आहे. ते मस्त वाटायला लागले. आता वातावरण बघून एकदम असं वाटतं की जवळजवळ सहा वाजले काय, बघू शकता, असं वाटतं की सहा वाजलं, पण असं काही नाही. चला बघूया, एडिटिंग करतो असतं थोडं आणि मग तुम्हाला भेटू.
यात्रा केली. हे कुटुंब सर्वात शेवटी एका फोटो स्टुडिओत दिसलं होतं. त्यांचा मोबाईल बंद होता.
मॅडम इथं बसलेले आहेत मोबाईल बघत. वातावरण बघू शकता कसं झालेलं आहे. साहेब उठलेले आहेत, फिरायला जायचं आहे साहेबांना, लगेच फिरायचंच आहे संध्या सकाळ संध्या सकाळ, तेवढाच व्यायाम <laughs> व्यायाम व्यायाम. गट्ट्या झाला नुसता, गट्ट्या गट्ट्या, माझा संगीन गट्टा झाला आहे. मस्तपैकी वातावरण झालेलं आहे, हवा पण सुटलेली आहे गारजार. आणि ह्यांना साहेबांना फिरायचं आहे, जाऊया थोड्या वेळातच जाऊया, अजून टाईम आहे, फिरायला जायचं आहे.
अजून काय
चला ब्लॅक परेल दुसरीकडे आणून ठेवूया, म्हणजे काम ओकेच.
सात
अगं बापरे, अगं बापरे, अगं मांजरांच्या इथं धरलं तर लगेच झोपतात म्हणून.
त्रास
अगं बापरे, अगं हा नका उडी मार नको, उडी मारली गेली ते नको लागतं, नको बघ कसले तुझी नको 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 दाखव जरा सगळ्यांना तुझी नख जरा दाखव. हे बघा काय
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
चाटू नको, मग आकटून चाटतो आहे गरजते आहे की नाही. पप्पांना फोन कर, गरजते.
कशाला?
हवा सुटलेलं आहे जोरदार, बघू शकता. आणि आभाळ झाले, गरजते वरनं.
नाही, ए, इकडे.
काय नाही ते बघते ते इकडे चला बघते फक्त किती घाबरते. मम्मी आली आमची.
मग घाबरते म्हणजे काय?
हवा सुटले जोरदार, बघू शकता मस्तपैकी व्ह्यू. आणि आभाळ बघा किती आले, ढग, काळं ढग.
पडत असणार आहे.
हां इकडे पडत असणार आहे हे, वाऱ्यामुळे तिकडे सरकते का. मस्त व्ह्यू. सात वाजलेत वाटते का, सात वाजलेत. चला ए चल रा. साहेबांचं इथं चाललेला आहे नाश्ता आणि इथं मम्मीचं चालू आहे ब्रेकफास्ट आणि पप्पांचं इकडे चालू आहे बघा.
सगळीच असते त्याच्यात गाणी मी ऐकले.
आरा आरा मेवा आणि फरसाण आणि काय.
ते दुसरा कुठे गेला? हो
चला लाडू एक खाऊ आणि थोड्या वेळानं जेवूया.
बस का एक बस का एक
बास चिकार झाला.
ते एवढं खाऊ वाटत नाही एवढंसं.
एक होऊन जायचं. चटणी
काय एवढं धान्य काढून खायचं बघा.
चटणी एवढी कुठे द्यायची तुम्हाला?
तर चला जेवूया. आज आहे चवळीची भाजी, थोडंसं भात पण आहे. कालवण वा कशाचा आहे भाऊ कालवण जरा वांग्याचं एकदम कट्ट दिसते बा, कट्ट कट्ट दिसता वांग, आंबा, मोदक तळल्याला थोडा आहे आणि काकडी दररोजचीच आपली ओळखीची काकडी.
काकडी रोजची असते.
चला सुरू करूया.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात काकडी ही पाहिजे शरीराला.
अरे बापरे, डाएट हा पाहिजे म्हणतात बाबा.
नाही, डाएट नाही, पण काकडी गार थंड असते शरीराला.
मग बर
ती शरीराला जी थंड आहे ते खात नाही.
ठीक आहे, खाऊया. चला चला ब्लॉगला संपूया. साहेबांची एंट्री झालेली आहे आता. एंट्री और बाप रा बाप बाप रा बाप, चाटाचाटी सुरू झालेली आहे. मस्का लावत आहेत कशासाठी? कशासाठी मस्का मला सांग, मस्का कशासाठी? शिफ्टी फक्त आलो ते मस्का कशासाठी? अगो बा मस्का मारतो नुसता स्टिकसाठी. हो स्टिक खायचं असते ना, त्यामुळे मस्का मारतोय. माकड तोंडे बघतोय कसं बा. हा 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 thank you thank you. व्लॉगला संपूया का बघूया, एंड करणार असलं तर बघ मग करूया, संपूया. तर चला, जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल, अरे बापरे आणि तर सरळ पूछे दिखा दिया. जर तुम्हाला व्लॉग आवडले असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तले बाय कर, बाय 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 कर की, बाय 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 कर की, बाय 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 कर, बाय बाय कर.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
हे बघा टवकऱ्या. टवकऱ्या म्हणजे काय? अगं बापरे. बाय कर, बाय कर, बाय कर, कर की बाय. तुझा की आता ती ती तसलं फालतूगिरी करून काय म्हणजे इथं काय ती येऊन डिस्टर्ब करते मध्ये येऊन. बाय कर, कर बाय. नाही आज तूच बाय करा, त्याशिवाय नाही. हे बघ. <laughs> चला एडिटिंग करून अजून झोपायचं गरगरीत झोप. बाय. हां आत्ता आला मोडमध्ये. बाय कर, बाय कर, बाय कर. जबरदस्ती करणार. बाय.